जाएंगे ram आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहे संध्याकाळचे पाच. तर सकाळीच ब्लॉग स्टार्ट करणार होते, परंतु काय झालं, आम्हाला बारा वाजता जायचं होतं आणि रांगोळी मी छोटीशीच काढलेली नॉर्मल, कारण की टाईम लागणार होता आणि मला जशी मी आधी डिसाईड केलेलं तर तो कलरच अवेलेबल घरी पण होता आणि शॉपमध्ये पण नव्हता आणि आज बरेचसे शॉप पण बंद असल्यामुळे मग ते नाही झालं. आणि तिकडून मग छान मस्त असं पूजा वगैरे झाली, महाआरती वगैरे झाली, महाप्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि घरी आलो. तर ते उन्हाचं आल्यामुळं मग ते थोडंसं आराम वगैरे केला आणि मग आत्ता उठलो आहे आम्ही. तर आता म्हणलं थोडीशी रांगोळी काढते आणि संध्याकाळी सात वाजता आमच्याच सोसायटीमध्ये प्रोग्राम आहे दीपोत्सवाचा आज दिवाळीनिमित्त. आणि मग जे आपले सोसायटीमधले छोटे छोटे बच्चे कंपनी आहे तर त्यांना सांगितलं आहे की तुम्ही हे करून या की कोणी रामाचा अवतार घेईल, कोणी सीतेचा घेईल असं. आणि तर श्रेयांश घेणार आहे हनुमानाचा लुक, तर मग त्याचं आवरायचं. पहिले छोटीशी रांगोळी काढते. तर आता पहिली डिसाईड केलेली ती तर काय पॉसिबल नाही होणार, आता दुसरी काढेल मी. तर ती छोटीशी रांगोळी काढून घेते आणि मग श्रेयांशचं पण आवरते. तर श्रेयांश तुम्ही पाहू शकता आत्तापासूनच शेपूट लावून बसलाय हनुमान, हो ना?
हनुमानचा
हो, हनुमानचा ram आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे ram आहे. हो? झालं उलट. हा इधर से ये सीधा आहे, हो का नाही? तर मग चला आता छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेते, आवरते. आणि मग श्रेयांचा लुक तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, कारण की लास्ट टाइम केलेला जेव्हा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं तर तेव्हा श्रेयांशला हनुमानाचाच लुक केलेला. आणि आज पण हनुमानचाच करणार आहे, कारण की लास्ट टाइम त्याने खूप छान केलं होतं आणि त्याला फर्स्ट प्राईज भेटलं होतं. तर मग यावेळेस पण सांगितलं की श्रेयांशला हनुमानाचाच लुक करा. तर मग चला हे आहेच, आता फक्त त्याचं शेपूट आहे तर ते व्यवस्थित करायचं आहे. लास्ट टाईमचं हेच यूज केलेलं आम्ही लास्ट टाईम, फक्त त्याला थोडासा आकार दिलेला. आता लास्ट टाईम त्यांनी दिलेला, परंतु आता त्यांना यायला खूप लेट होणार आहे, त्याच्यामुळे यावेळेस तो मलाच करावा लागेल. तर मग चला पहिले रांगोळी काढून घेते आणि मग ते पाहते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही पाहू शकता इथे फायनली मी साधी आणि सिंपल छोटीशी रांगोळी काढली. श्रेयांशला झेंडा आवडतो म्हणून झेंडा काढला आहे आम्ही. आणि हे सकाळी तोरण तर आपण लावलेलंच आहे. तर सगळ्यांना तर फायनली आता मी रेडी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे माझा छोटा हनुमान पण रेडी झालेला आहे. काय बोलतो हनुमान?
जय shreeram जय shreeram
हा, आता जय shreeram खाली आहे ना. तर मग तुम्हाला सांगितलं सोसायटीतली मुलं काय काय बनून आलेत. तर मग चला आता खाली जाऊयात आणि पाहूयात कोण काय कोणाकोणाचा कोणी कोणी अवतार घेतला. So let's go.
Mamma, हा जय shreeram
काय हो, झेंडा पण घेते मी. तुम्ही पाहू शकता आमच्या इथं दीप उत्सव चाललेला आहे. श्रेयांची मस्ती. तर तुम्ही पाहू शकता आता प्रिपरेशन चालू आहे आणि इथे आपले सगळे रेडी आहेत. हा थांब तिथे थांब. आणि आता हे सगळे येतीलच. ये हा वन टू थ्री स्टार्ट.
ए, इकडे बघा सगळ्यांनी.
हे चला हळूहळू चला, लाव रे.
आज खुल जाएंगे ram आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे, ram आएंगे, आएंगे ram आएंगे, ram आएंगे, आएंगे ram आएंगे।
जय shreeram.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं.
तर मग तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही छान एंट्री दाखवली या सगळ्यांची, ज्यावेळेस ram वनवासावरून येतात त्यावेळेसची. आणि मग काय तुला नाही घेत काय, आम्हाला पण घ्या रे. इकडे पुढे ये. मागे थांबल्यावर कसं घेतील, पुढे ये ना मग.
कृपया करून खाली लक्ष द्या येता जाताना.
आधी कौशल्याकडे का? हा हा बोर का?
हिला काय झालं? ती का बसली तिथे? सावी.
शबरी का? हो, ही शबरी आहे.
अरे मी आडवा नाही घेतला, उभा घेतला.
आता कौश हा. आता कौशल्याकडे जा
कृपया करून देवापासून काकू साडी तुमची, कृपया करून देवापासून थोडं लांब उभे राहून कार्यक्रम करा.
जा. हे जा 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 श्रेयांश, जा जा तिकडे जा.
बाकी बघा, प्रमोद काय बोलते, तिला उचलून घ्या.
जा लवकर जा, लवकर जा.
नमस्कार करा.
आपल्या साडी व ड्रेसवर लक्ष द्या खाली.
जय हनुमान. तर आता आम्ही चाललेलो आहोत फ्रीची पाणीपुरी खायला आणि त्याच्यानंतर काय बघायला आणि त्यानंतर काय बघायला जाणार हो
पौष्टिक फुकट ते पौष्टिक.
जा तिकडे पुढे.
तर एवढ एवढे जण फ्रीचं खाण्यासाठी पुढे असतात.
मग आमच्यासोबत चला पहिले.
So let's go.
आणि सगळ्यात पुढे कोण आहे?
तर मग आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी निघालेलो, पण आम्ही जाईपर्यंत पाणीपुरी संपून गेलेली. आणि मग त्यानंतर आम्ही पुढे निघालो ते shreeram mahostav badlapur हा पाहण्यासाठी. तर मग चला तिथे जाऊयात आणि मग तुमच्यासोबत पण मी शेअर करेलच कसा आहे तो महोत्सव. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे इथे shreeram mahostav बघण्यासाठी. श्री जानकी. सगळे चाललेत आणि मग आपण चाललोय का? हो. तर हा आहे Entry gate.
पुढच्या रिकव्हरीचं काही बोलले का? Sorry, किमोचं काही बोलले का?
मेरे घर में हा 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 ओके, तिकडून एक्झिट आहे. वाव, श्रेयांशला आणायला पाहिजे होतं रे, है ना? श्रेयांशला आणायला पाहिजे होतं. जय हनुमान. तर तुम्ही पाहू शकता आल्या आल्याच मस्त एवढा मोठा हनुमान आहे. आणि इथे मंदिराची प्रतिकृती उभी केली. आता आपण पुढे जाऊन पाहूया.
तर तुम्ही पाहू शकता इथे प्रत्येक अशी प्रतिमा लिह-, लिहिलेली आहे, जी सगळी स्टोरी आहे तर ती आहे इथे. चला पुढे पुढे. हो.
काय करावं लागेल? मज नाही.
हा हा हा. हे कोणाला माहिती आहेत काय स्टोरीज? हा.
ए शूर्पणखा नाही, પહેલી વાર આપણે
ना स्वयंवरच.
हे स्वयंवरच आहे.
हा.
त्याच्यानंतर जेव्हा द- दशरथाला दशरथाने वचन दिलं असतं कैकेयीला, जसे तीन वचन असतील कैकेयीचे, तर त्यानुसार ram वनवासात जायची प्रतिज्ञा घेतो इथे.
हम्म हम्म हम्म. हा. आणि भरताला गादीवर बसवा.
आणि त्याच्यानंतर
भरताला गादीवर बसवायचं होतं ना तेव्हाच आहे.
हा हे बघ, यामध्ये ram जायला निघतो तेव्हा भरत येतो.
नाही नाही, तो गाव मामाच्या गावाला गेलेला असतो, मग तो आल्यावरती येतो, मग त्यांच्या पादुका घेऊन जातो ना.
हा हा.
आणि इथे आहे हनुमान.
हनुमान, मला हेच माहिती आहे फक्त.
आणि हे देवाचं आहे.
<laughs>
रामायणातले एकच हनुमान हे सांगू
काय?
आणि हे बघ, अंगठी
शकतो.
त्यानंतर जेव्हा सीता तिकडे कैद असते तेव्हा तिथे हनुमान तिला भेटायला जातो, त्याला कळतं की ती तिकडे आहे.
देतो. हो, आणि अंगठी देतोय.
आणि शबरी तिने खूप वर्ष
हे बघ, हे आपण आपण केलेला सीन, बोर देतोय.
खूप वर्ष तिने हे केली असते तपश्चर्या करून, तिला शेवटी रामाला पोरं खायला देते ती.
हा ना.
आणि इथे सीतेचं हरण होतं, रावण
रावण.
हा हा.
येतो साधूच्या
हा.
हे पलीकडे पाहिजे होतं ना.
रूपात.
हा आहे जटायू.
ती बघ उत्कर्षा, ती बघ लक्ष्मण रेषा आखलेली असते.
हा हा जट आहे. हो, आखलेली पण दाखवली.
हा हा जटायू,
हो, जटायू हे होतं आपल्याला स्टोरीमध्ये.
हा जटायू पक्षी रामाला निरोप
अशी लंका
निरोप देता.
देतो सीतेचं
जाळली,
हो, सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, नाव कुणाच अंजनी.
हरण झाल्याचं. हे लंका जाळतो. हे बघ रामसेतू, वानर सेना मिळून रामसेतू बांधते.
हे काय? हा बांधलाय आणि हे घेऊन आलाय संजीवनी, लक्ष्मणाला बाण लागतो तेव्हा.
हा जेव्हा सिंह हा लक्ष्मण जेव्हा बाण लागतो तेव्हा.
And the most beautiful couple.
Yes.
बस असंच हवंय आम्हाला सुद्धा.
हो ना, मिळेल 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 मिळेल.
हेच शोधतोय आम्ही.
ये. आणि हे बाण लागला का रावणाला?
हा
हम्म.
अरे हे बघ हे अग्निपरीक्षेचं हा सीन, ते बघ अग्निपरीक्षेचा.
हो, सीता जेव्हा येते तेव्हा ayodhya त परत येते तेव्हा.
हा तेव्हाचा. शिट शिट, हा मला नाही आवडत अजिबात सीन. हा हा सीन मला अजिबात नाही आवडत.
काय ठीक आहे, राजा येतो.
जय shreeram.
जय
हा काय
राजा
यो, तर हा सीन आहे पूर्ण.
हे पूर्ण हनुमानाने आपल्या शेपटीने संपूर्ण लंका जाळलेली.
तर हा सीन आहे हनुमानाने आपल्या शेपटीने पूर्ण लंका जाळली. कशी लंका जाळली.
छान वाटतंय ना?
हो, मस्त इफेक्ट दिला. जय shreeram. हे लग्नाचा सीन आहे. हे बघ इकडे लग्नाचा आहे.
स्वयंवर
हम्म, थांब आता सांग.
नऊवारी कुशला.
हा मुलांचं पण आहे हे.
हा लव कुश.
हा हा, त्यांना शिकवत होते का. आणि हे बघ हे छाती फाडून दाखवलेलं हनुमानाने. वाव, मस्त ना.
राम
ते हरिण, हरिण पाहिजे.
हे मृगजळ, मृगजळ
हा का?
हरणाची चोळी जेव्हा सीतेला घालायची असते आणि मग तो तिच्या मागे जातो.
हम्म, हा ना.
हा, आणि मग तेव्हाच तिचं हरण होतं.
मला हम्म,
हे बघ जटायूला पंख छाटतो ना जटायूचे रावण.
हा.
अच्छा, हा रामाला पहिले त्यांनी सांगितलं होतं.
हे तिकडे असताना
हम्म हे पण अंगठीच.
हे हा
रामेश्वरमच्या इथलं आहे. हा, ram सेतू,
हा का, तपस्या केलेली.
ram सेतूच्या आधीच ते
शंकराची पिंड स्थापन केलेली.
हम्म हो ना. आणि इथे लक्ष्मण रेषा, लक्ष्मणाने आखले म्हणूनच लक्ष्मण रेषा.
लक्ष्मण रेष. हे बघ, पंख छाटले.
हे जटायूचे बघ ना, रावणावरती बरोबर निशाणा साधला.
हा, दसरा.
हे बघ बरोबर बेंबीमध्ये बाण मारलंय बघ, बेंबीमध्ये बरोबर मारलंय.
रावण
आणि ही जी मूर्ती आहे
या कपलने बनवले.
तर ती या दोघां काका काकींनी बनवलेली आहे. हे मस्त बन.
आपण तुझ्या व्हिडिओमध्ये त्यांचा एक एक वेळा त्यांना विचारू.
तर तुम्ही पाहू शकता ही आहे ram मंदिराची प्रतिकृती, मस्त अशी साकारलेली आहे.
रामाची मूर्ती दाखव ना.
हे गीतच एवढं छान दिसतंय, रिअल मध्ये किती छान दिसतंय ना.
एक मिनिट, हात बाजूला कर ना, हात बाजूला कर ना एक मिनिट तुझा.
आली आहे व्हिडिओ.
मी पुणे सोडल्यापासून दिवाळी पाठलाच नाही आले
हा
दसरा इथे येऊ ना आधी, शोभायात्रा गुढीपाडव्याला,
यावेळेस.
हो, तेव्हा पण ये, नऊवारी घालूया आपण मस्त.
तेव्हा पण येऊ.
आणि इथे आहे गावदेवी,
हा,
नऊवारी नाही आहे,
गावदेवीचं मंदिर.
साध्या साधीची नऊवारी घालता येते आपल्याला,
नेसता येते का?
हो,
नेसता येते. हो हो. ते हिला
कुठे आहे मंदिर? कुठे पुढे आहे का?
पुढे आहे काय मंदिर एवढं दिसतंय.
हा हा, मग इथंच प्रवेशद्वार दिसलं रे.
त्या दिवशी इथनच घेतला आम्ही श्रेयांसाठी ब्रश, त्या
हा इकडे
हा, इथूनच घेतलं.
मंदिराच्या मागे.
आलेले तुम्ही. हा हा, ठीक आहे ठीक आहे, मला नका सांगू.
एकच वारा एकही काय
थर्टी थर्टी पर्सेंट बॅटरी आहे माझी.
पट्टी खूप आहे.
नाही, माझ्यासाठी खूप नाहीये.
आयफोन आहे तो, तो आयफोन आहे
माझी तर दहा पेक्षा पण खाली आहे.
हा, लगेच तुझे दहा पर्सेंट पण चालेल, पण माझी नाही चालणार.
तो काय वन,
काय ग, माझा पण विवो आहे.
माझा वन. तर मग आता आम्ही आलेलो आहोत या मंदिरामध्ये.
पटापट चार्ज होतो, पटापट उतरतो, असं आहे त्याचं.
माझा चार्ज पण नाही होत, पटापट
हा आहे बघ इथे, इथे शॉपिंगला आहे.
भाई तेरी बात ही अलग आहे.
हे इथे शॉपिंगला आहे.
हा,
बॅटरी पर्सेंट, माझी बॅटरी हेल्थ पूर्ण.
आई पदर घेत.
तर इथे आहे हनुमानाचं मंदिर. मी पण इथे फर्स्ट टाइमच आलेले आहे. गणपती बाप्पा मोरया. मंगल बाप्पा. हम्म. छान आहे ना मूर्ती.
हम्म.
इकडे दत्त आहे. नंतर इथे आहे लक्ष्मी.
कधी करायचं?
तर आम्ही आलो इथे शिवशक्तीमध्ये पाणीपुरी खाण्यासाठी.
नंतर सांगू ना, म्हणजे आम्हाला.
त्यानंतर मग मी श्रेयांशला आणि त्याच्या पप्पांना पण बोलून घेतला आणि त्यांनी सुद्धा हा सुंदर असा देखावा पाहिला. श्रेयांश तर खूप खुश होता आणि मग आम्ही निघालो घरी.